नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आपल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांचं एकच ध्येय आता सध्या आहे, ते म्हणजे गणवेश आणि युनिफॉर्म. युनिफॉर्म हा बदल झालाच पाहिजे. युनिफॉर्म हा सुरक्षा रक्षकांसाठी जिव्हाळीचा प्रश्न आणि याकरता संपूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक एकवटलेत, सुरक्षा रक्षक संघटना सुद्धा एकत्रित आलेत आणि संघटनेच्या माध्यमातून प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करत आहे. सुरक्षा रक्षक सुद्धा साहेब प्रयत्न करत आहेत. यासाठीच आज आपण मनसे सुरक्षा रक्षक संघटनेचे अध्यक्ष नंदकिशोर तळवडेकर साहेब यांच्याकडे आज आपण आलोत आणि त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊया की या संदर्भामध्ये ते मनसे सुरक्षा रक्षक संघटना काय काम करतायत, ते कशा पद्धतीने काय करणार आहेत आणि आत्तापर्यंत जे काय घटना घडलेत, ज्या घटना घडलेल्या आहेत, ज्या बैठक आयोजित झाली त्याच्यानंतर काय झालं, या संपूर्ण ह्याच्यामध्ये आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. साहेब, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत.
नमस्कार.
आणि कामगार मंत्री महोदयाकडे जी बैठक झाली साहेब तेवीस जुलै रोजी, आणि त्या बैठकीमध्ये सर्वानुमते एकमताने मंजूर झाले की बाबा हा आपला युनिफॉर्म हा बदल झालाच पाहिजे आणि तो गृह डिपार्टमेंटला पाठवला आणि गृह डिपार्टमेंटमधून त्याचं नाकारतापणा आला आणि नंतर हा सगळं काय प्रकार चालूच आहे. आता परत जरी पाठवलं तर परत सुद्धा तेच होईल. अशा सर्व काय सुरक्षा रक्षकांमध्ये सुद्धा थोडा संभ्रम आहे. पाठवलेलं तर आहेच परत एक वेळ, परंतु आपल्या सुरक्षा रक्षकांना आपण काय आव्हान करणार आणि यामध्ये आपल्याला काय हे सर्व काय गोष्टी घडलेल्या आहेत किंवा कशा घडतायत याबद्दल थोडंसं आपल्याला जाणून घ्यायचं आहे आमच्या सुरक्षा रक्षकांना.
नमस्कार, मी नंदकिशोर तळावडेकर, महाराष्ट्र नवनिर्माण सुरक्षा रक्षक सेना अध्यक्ष. आज प्रवीणजी Vitekar यांच्या प्रसारमाध्यमातून मी आपल्यासमोर पुन्हा एकदा आलेलो आहे. गणवेश युनिफॉर्म या विषयावर बोलता बोलताना अतिशय साहेब संतापाची लाट आहे.
खरी गोष्ट.
म्हणजे सांगतो मी, जेव्हापासून हे बोर्ड जेव्हा मंडळ स्थापन झालं, हे खूप चांगला उद्देश होता भूमिपुत्रांना रोजगार आणि नोकरी देण्यासाठी. आणि त्या पद्धतीने माननीय भोसलेजी होते आणि आर आर पाटीलांच्या वेळी पुढाकार घेतला, त्यांचे खरोखर मनापासून आभारच आहेत त्या ठिकाणी. पण गणवेश हा मुद्दा तेव्हापासूनच चालत आलेला आहे. साहेब, आपल्याला माहिती असेल, गणवेश हा एखादा सुरक्षा रक्षक मंडळात जेव्हा पूर्णपणे समाविष्ट होतो त्यावेळी त्याचे गणवेशाचे त्याहून पैसे घेतले जातात.
अच्छा
पण तो गणवेश ह्यापूर्वी पुण्याच्या कोर्टात शिवायला द्यायचे.
अच्छा
पुण्याच्या कोर्टात कैदी लोक हा गणवेश शिवायचे आणि ते जेव्हा शिवून देणार तेव्हा ते एक हजारचा गणवेश पाहिजे असले ते शंभरच तयार व्हायचे.
बरं
ते वाटणार कोणाला? आणि इकडे एक ड्युटी मिळालेली असायची, मग ड्युटीवर जायला गणवेश तर पाहिजे.
पाहिजे.
मग या ठिकाणी दादर या ठिकाणी एक असो पालव म्हणून एक टेलर होता, तो एक शिवायचा, नायगावला एक शिवायचा, भांडूपला एक शिवायचा. मग ते पैसे गेले फुकट आणि परत दुसरे बाहेर जाऊन विकत घ्यायचं आणि त्या ड्युटीवर चढायचं.
खरी गोष्ट. पहिल्या परिस्थिती होती.
हे खरी वस वस्तुस्थिती हीच होती.
खरी गोष्ट आहे साहेब.
त्याच्यानंतर आला गणवेशाचा कलर. गणवेशाचा कलर खरोखर चांगला होता, वेगळाच तो ब्लू होता, निळा. नंतर त्या गणवेशाच्या त्या कपडा घेण्यामध्ये जो काय बोर्डामध्ये काळा कारभार झाला तो आज तागायत होतोय.
म्हणजे टाळूवरचं लोणी किती खायचं, आधीच तो सुरक्षा रक्षक नाडलेला आहे, त्याच्यात किती टाळूवरचं लोणी खायचं आणि केव्हा हे इथे खाऊन खाऊन हे माजलेले आहेत सगळे. आज खरोखर अत्यंत संतापाने मी बोलतो. तर त्याबद्दल तो गणवेश बदललाच पाहिजे होता. यासाठी आम्हाला सगळ्यांना सुरक्षा मंडळातून आम्हाला पत्र आली, सगळ्या संघटनांचे आम्ही एकत्र आलो सह्याद्रीवर, त्या ठिकाणी मिटिंग झाली खाडेसाहेबांसमोर आणि त्या ठिकाणी सगळ्यांनी सांगितलं गणवेश बदला. त्यानंतर तीन का चार ऑप्शन दिले. आम्ही असं नाही म्हणत की हाच ठेवा, ऑप्शन दिले, हा गणवेश बदलला पाहिजे, चांगला आला पाहिजे. आता एम एस एफ जे महाराष्ट्र सुरक्षा बल आहे, आज त्यांचा मिलिटरीला सिमिलर आहे, पण त्याचा कोणाला त्रास नाही.
हो, सिमिलर आहे,
मी तुम्हाला खाजगी एजन्सीची नावं घेणार नाही, पण अशा खाजगी एजन्सी आम्ही किती दाखवेन ज्यांचे गणवेश आपल्या एन एस जी कमांडोंसारखे आहेत, त्याचा कोणाला त्रास नाही.
खूप आहेत, आहेत ना सर.
पण आत्ता आम्ही जी मागणी केली सुरक्षा रक्षकाचा गणवेश बदला, तर तो लगेच त्या मिलिटरीच्या सिमिलर होईल आणि मग कुठेतरी तिथे असमतोल राहणार नाही, हे समोर येते.
हो,
हे कुठेतरी पाणी मुरते आहे आणि कुठल्या तरी, मी सरळ सांगतो आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्हाला कोणालाही घाबरायची गरज नाही, आम्ही बोलणारच. हे कुठेतरी खाजगी सुरक्षा रक्षक एजन्स्यांना वर आणण्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या खेडोपाड्यातल्या ग्रामीण भागातल्या भूमिपुत्राचा हक्काचा रोजगार बंद करण्यासाठी, हे मंडळ बंद करण्यासाठी हा सगळा खटाटोप चाललेला आहे.
भूमिपुत्रांना
आणि हा गणवेश आम्ही सांगितला त्याची मिटिंगमध्ये एक झाला, तो फायनल करा असं कोणच म्हणाल नाही. अजून तीन चार ऑप्शन घ्या, कुठेतरी असा गणवेश घ्या ना.
हो
आज गणवेश, आज आमचा पोलीस अधिकारी जेव्हा एक गणवेश घालतो, तो गणवेश त्याचा युनिफॉर्म अंगावर आला, त्याच्यात एक वेगळी ताकद येते का, त्या गणवेशाचा तो मान आहे.
मान आहे, खरं गोष्ट आहे साहेब, गणवेशाचा मान आहे सर.
पण आज माझ्या एका साध्या बोर्डाच्या एका सुरक्षा रक्षकाला विचारा, त्याने तो गणवेश घातल्यावर त्याला असं वाटतं कुठेतरी कुठला तरी पिऊन एखाद्या कंपनीचा उभा राहिलो आहे, असं त्या गणवेशाची अवस्था आहे. कलर गेलेला फिक्कट असतो, कसा तरीच वेगळा असतो,
शिवणही दिलेलं व्यवस्थित नाही आहे तो, शिलाई व्यवस्थितच आहे त्याची.
कसा तरी घालायचा, आपण कुटुंबासाठी नोकरी करतोय म्हणून कुठेतरी करायचं ते. अरे काय चाललंय तुमचं? एवढी छोटीशी मागणी आहे आणि तुम्ही आज कामगार मंत्री खाडेसाहेब इकडे मिटिंग बोलवणार, मग प्रस्ताव पाठवतो, मग नंतर मग त्या आमच्या अधिकारी जे आहेत कामगार सचिव त्या एक प्रस्ताव पाठवणार, नंतर गृहखाता म्हणणार हे जमणार नाही. तुम्ही मस्करी लावली आहे. एक लक्षात ठेवा, खूप मोठा तरुण वर्गात सुरक्षा रक्षक मंडळाकडे नोकरी म्हणून बघतोय, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत.
हो साहेब, हो
आज लाल पावत्या घेऊन नोकरीची सगळ्या परीक्षा पास करून आज प्रत्येक बोर्डामध्ये चाळीस ते पन्नास हजार आमचे युवक त्या ठिकाणी वेटिंग लिस्टवर आहेत, प्रत्येक खितपत पडलेले आहेत, त्यांची घरातमध्ये उपासमार चाललेली आहे.
हो, खरी गोष्ट आहे साहेब.
आणि त्याच्यातून यांचा खूप मोठा फक्त त्यांच्या टाळूवरचं लोणी खायचं, त्यांच्याकडून पैसे घेऊन ड्युट्या द्यायच्या, सगळा काळा कारभार चाललेला आहे. अजून पी एफचे पैसे जे जमा आहेत त्याबद्दल कुठली भूमिका नसते, लेवीच्या पैशावर ह्यांची मजा चाललेली आहे सगळ्यांची. असं असताना साधा तुम्ही गणवेश बदलत नाहीत, बाकीचे मुद्दे तुमच्याने होत ना जे मनसेने मांडले आहेत मागेही. तुम्हाला सांगितलं जी प्रिन्सिपल एम्प्लॉयर ज्या खाजगी नोंदीत ज्या आस्थापना आहेत त्याच्यावर कार्यवाही करा, सगळ्यांना बोर्डात परत घ्या.
आस्था पण आहे, कारवाई करा.
ते नाही, आता नवीन कायदा काढलाय, कोणी कुठेही काम करू शकतो. मग कशासाठी चाललंय? बंद करा हे सरळ, आणा यांना देशोधडीला लावून टाका या वर्गालाही.
माझं पुन्हा या सोशल मीडियाच्या माध्यमातून आज या या याच्यातून यूट्यूब चॅनल मार्गे एकच सांगणं आहे, सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला सांगणं आहे की तुम्ही या ठिकाणी या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्ही सुज्ञ आहात आणि सर्व सुरक्षा रक्षक बांधव सुज्ञ आहेत, ते या बाबतीत बरोबर योग्य वेळी त्यांची भूमिका घेणारच. आणि गृह खात्याला एक माझी विनंती आहे, तुम्हाला जर का हे सिमिलर वाटत असेल तर पडताळणी करा, चौकशी करा. एन एस जी कमांडोंसारखे किती जणांचे गणवेश आहेत त्यांना सूट देता ना तुम्ही. त्यानंतर किती private security agency M S एफचे मिलिटरीसारखे आहेत गणवेश, त्यातून पण मी सांगतो ते नसेल तर जरासा बदला थोडा, पण हा गणवेश बदला आणि त्यांना काहीतरी थोडंसं ऐटीत आणा, जेणेकरून आस्थापना त्यांना मानाने बोलवतील.
खरी गोष्ट आहे साहेब, आस्थापनाच तेवढं हे करत नाहीत, आस्थापना सुद्धा ते मागणी करतायत की साहेब यांचा युनिफॉर्म.
एवढंच माझं आहे, खरंच आहे की नाही? अहो असा उभा राहिला सुरक्षा रक्षक मंडळाचा आणि एक प्रायव्हेट तो असतो वेगळ्याच गणवेशाने, ह्याला असं बघून असं वाटतं कोण मागणार,
खरी गोष्ट आहे साहेब, खरी गोष्ट आहे.
त्याला आय टीत ठेवलंच पाहिजे.
कारण
तर मी या माध्यमातून एकच सांगतो, गणवेश हा बदलला गेलाच पाहिजे. ह्या बाबतीत जेवढी नकारात्मक भूमिका ही शासन घेईल तेवढं या महाराष्ट्र शासनाला आणि या मन आत्ताच्या सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील.
साहेब आता आपण सांगितल्याप्रमाणे आपण म्हणतायत की आम्ही गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही पण पत्रव्यवहार करणार आहोत आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, मग ह्याच्यामध्ये हा मुद्दा सुटेल काय, काय वाटतं तुम्हाला?
साहेब, हा प्रश्न तुम्ही जो विचारला आहे तो खूप किचकट आहे. कारण एक आधी सांगतो की आम्ही ऑलरेडी पत्रव्यवहार केलेला आहे.
अच्छा,
माननीय गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि गृह खात्याकडे आम्ही एकत्रित बैठक बोलावण्याची मागणी केलेली आहे की कामगार मंत्री यांच्याकडे एक मुद्दा पास झालेला असताना तो इकडे का अडवला जातो याची चर्चा झालीच पाहिजे.
ओके, अच्छा,
पण सुटेल की नाही सुटेल याबाबत खरंच माझ्याही मनात शंकाच आहे. कारण काय माहीत आहे, एक मराठीमध्ये म्हण आहे, झोपलेल्या जागा करता येते झोपलेल्याला, पण झोपलेल्याचं सोंग केलेलं कोण जागा करणार?
जागर करणार
त्यासाठी मनात जाणीव लागते. आपल्या महाराष्ट्रात एक मोठा वर्ग आहे यासाठी, त्यामुळे त्यांची भूमिका त्यांच्याकडे. पण जर का त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांनी जर का ह्या बाबतीत नकारात्मक भूमिका घेतली आणि हा प्रश्न जर का चर्चेतून नाही सोडवला तर मात्र सांगतो आताच्या सरकारला याचे खूप विपरीत परिणाम भोगावे लागतील. आता जवळ निवडणुका येत आहेत आणि याच्यावर याचा खूप मोठा परिणाम होणार.
निवडणूक काय परिणाम? नक्कीच नक्कीच साहेब, याचा परिणाम तर होणारच आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातला हा सुरक्षा रक्षक आहे, त्याचे संपूर्ण कुटुंब आणि त्याचे नातेवाईक पाहिलं तर साहेब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरपूर असा हा वर्ग आहे आपला. आणि सुरक्षा रक्षक आहे प्रत्येक आपल्या लोकप्रतिनिधीकडे जात आहेत, सध्या लोकप्रतिनिधींना जाऊन भेटतायत, त्यांना मागणी करतायत आणि लोकप्रतिनिधी सुद्धा आपल्या शासनाकडे पत्रव्यवहार करतायत साहेब, तरीही शासन दखल घेत नाही.
फक्त टोलवा टोलवी चाललेली आहे.
लोकप्रतिनिधी पत्रव्यवहार करून सुद्धा.
मंत्रालय एकच साहेब, कामगार मंत्री तिथेच बसतात, सचिव मॅडमही तिथेच बसतात आणि होम खातंही आपलं गृह खातंही तिथेच आहे.
हो साहेब, हो हो,
तुम्ही तिकडे ह्याना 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 हे काय आहे? आमचं काहीच म्हणणं नाही. तुम्ही तिथे निर्णय घ्या, सगळ्यांनी एकत्र चर्चा करून प्रश्न सोडवा ना तुम्ही.
एवढं नका ना करू तुम्ही. आज तुम्ही मस्करी चाल स्थानिक भूमिपुत्र, ज्याच्यामध्ये शंभर टक्के स्थानिक भूमिपुत्र आहे आज ज्या मंडळात, त्याची तुम्ही थट्टा चालवलेली आहे, ही बंद करा कृपया. आणि त्या गणवेशाबद्दल तुम्ही एकत्रित मिटिंग घेऊन निर्णय घ्या, हेच मी या यूट्यूब चॅनलमार्फत कळवतो.
धन्यवाद साहेब. कारण सुरक्षा रक्षकांची आपली पांजळची अशी भावना आहे की आत्ताच्या युगातला दिसणारा सुरक्षा रक्षक हा नीटनेटकाने चांगला दिसला पाहिजे. तो आम्ही असाच पाहिजे तसाच पाहिजे अशातला भाग नाही आहे. शासनाला संपूर्ण सुरक्षा रक्षक आणि संघटना हे सांगतायत की आजच्या युगातला दिसणारा सुरक्षा रक्षक, आता एकोणीसशे एक्क्याऐंशी साली स्थापन झालेलं मंडळ आणि आत्ताच्या युगातलं फास्ट फूड म्हणजे एकदम फास्ट चाललेलं युग आहे, त्या युगामध्ये सुरक्षा रक्षक कसा दिसला पाहिजे, बाहेरच्या जगामध्ये किंवा बाहेरच्या राज्यामध्ये सुरक्षा रक्षकांचे पेहरावे कसे आहेत त्यांचे, त्याचा थोडा शासनाने अभ्यास करायला पाहिजे होता. पण शासन हे सर्व म्हणजे त्यांना करायचंच नाही आहे आणि काहीतरी कारण उत्तर देऊन मोकळे होत आहेत. म्हणूनच साहेब आपल्यासमोर हे सर्व काही सुरक्षा रक्षक आणि संपूर्णतः पाहतायत आपल्याकडे आपल्याकडे म्हणूनच आम्ही आलोत. आणि साहेबांनी सुद्धा आपल्याला जसं आश्वासन दिले त्या पद्धतीनं गृह डिपार्टमेंटशी आणि कामगार डिपार्टमेंटशी ते चर्चा करणारच आहेत याविषयी. तर साहेब लवकरात लवकर प्रश्न मार्गी लागावा हीच विनंती.
हीच अपेक्षा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.